नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा. भिंगार शहरात नगर तालुका पोलीस स्टेशन श्री गुरुदेव दत्त मंदिरात भजन कीर्तन. सकाळपासूनच दत्तभक्तांनी दर्शनासाठी केलेली गर्दी व सायंकाळी साजरा करण्यात आलेला दत्तजन्म सोहळा अशा वातावरणात भिंगार शहरात दत्त जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने श्री गुरुदेव दत्त मंदिराला सजावट, रोषणाई करण्यात आली होती. मंदिरासमोरील रांगोळ्या आणि कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन यामुळे मंदिराच्या परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, पोलीस निरीक्षक गीते साहेब, भिंगार कॅम्पचे जगदीश मुलगीर साहेब, गणेश सातकर मित्रमंडळ सोमनाथ गायकवाड, गणेश साठे, नवनाथ कापसे, पंकज चव्हाण, धर्मेंद्र पाचे, अखिलेश पाचे, विशालसिंह परदेशी, कुणाल भोजल, शिवाजी मुसळे, अतिश गारदे, शशिकांत नरगिडे, गणेश शिंदे, आदित्य दहिवाले, अभिजित वाघ, आकाश नारद, अरुण चव्हाण, संजय क्षीरसागर, गणेश बोठे, विजयजी सोमवंशी, सुंदरलाल पाटील, गोपीनाथ शेळके, बाळासाहेब धाकतोडे, संभाजी बोराटे, जितेंद्र सोमवंशी, विशाल पाटील, अमोल दाहतोंडे, सतीश कासार, विजय भूतकर, विलास रासकर, ओमकार रोहकले, ओम जरे, सुहास जरे, आदित्य रोहकले, अभिजित पवार, सागर भिंगारदिवे, अनिल घोरपडे, बाळासाहेब वांडेकर, ओमकार वाघमारे, गिरीश वांढरे, विनोद निमसे, शेलार मामा, बलू मोरे, साईनाथ गोत्राळ, सौ संगीता घोरपडे, सौ संगीता भिंगारदिवे, कुमारी प्रियंका दिवे, शशिकला शिंदेताई, रेणुका भजनी मंडळ अध्यक्ष सौ रोहिणी एकबोटे, आशा भोसले, जयश्री सातकर, वैशाली रोहकले, विद्या सोमवंशी आदी उपस्थित होते.
जय श्री गुरुदेव. सालाबादप्रमाणे यंदाही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या भिंगार पोलीस लाईन तालुका पोलीस स्टेशन शेजारी श्री दत्त मंदिर त्रिलोकेश्वर मंदिर येथे दत्त जयंती मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या दत्त जयंतीनिमित्त सर्व दत्त भक्तांचे, सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे इथून पुढचं श्री गुरुदत्तांच्या आशीर्वादाने जीवन आनंदीमय सुखमय जावो हीच श्री गुरुदत्तचरणी प्रार्थना करतो. यंदा दत्त जयंतीमध्ये सकाळी सात वाजता श्री बांगरदादा व श्री बांगरताई तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या हाताने श्री दत्त महाराजांचा अभिषेक करण्यात आला. तसेच एक वाजता दुपारी एक वाजता श्री सोनवणे साहेब व सोनवणेताई यांच्या हाताने श्री सत्यनारायणची महापूजा करण्यात आली आणि सालाबादप्रमाणे आपल्या दत्त जयंती उत्सवात मोठ्या प्रमाणे सहभाग घेणारे रेणुका भजनी मंडळ आणि त्यांचे अध्यक्ष सौ रोहिणीताई एकबोटे यांनी चार वाजता भजनी मंडळ भजन सादर करून भक्तिमय वातावरण तयार करून सहा वाजून दहा मिनिटांनी दत्तजन्म झाला. दत्तजन्माच्या वेळेस तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी अधीक्षक श्री गीते साहेब व त्यांच्या स सहकुटुंब सहपरिवार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दत्त जयंतीमध्ये सालाबादप्रमाणे आमटी, भाकरी, भात, पायनॅपल शिरा आणि मिरचीचा ठेसा आणि बालुशाही अशा प्रकारचा महाप्रसाद जवळजवळ एक चार ते साडेचार हजार लोकांचा करण्यात आला आहे. तरी आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जयंतीसाठी आमचे सर्व दत्तभक्त मित्र मित्रपरिवार यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यासाठी आमचे मित्र सोमनाथ गायकवाड, गणेश साठे, नवनाथ कापसे, विजयजी सोमवंशी काका, सुंदरराव पाटील काका, पंकजजी चव्हाण, जितेंद्र सोमवंशी, कोणार्क कलेक्शनचे संस्थापक अध्यक्ष श्री धर्मेंद्र पाचे, त्यांचे चिरंजीव अखिलेश पाचे, विशाल परदेशी, कुणाल भोजल, संदीप मामा टेके, पप्पू भुतकर ह्या सर्व मित्रमंडळांनी खूप महत्त्वाची मदत केली. अनिलजी घोरपडे दादा असतील, घोरपडे ताई असतील, भिंगार कॅम्पच्या भिंगारदेवी ताई असतील, गणेश शिंदे असतील, या सर्वांनी दत्त जयंतीसाठी खूप मोठं मोठ्या मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. तसेच तालुका पोलीस स्टेशनचे आणि सर्व कर्मचाऱ्यांचे आम्हाला दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य आणि मदत असते. ते आम्हाला ही सर्व जागा उपलब्ध करून देतात. त्यामुळे हा दत्त जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यामुळे मी त्यांचेही खूप खूप आभारी आहे. चालू वर्षी आपल्या श्री दत्त मंदिरामध्ये डॉक्टर श्री नांदेडकर सर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही गिरनार इथून श्री गुरुदेवदत्तांच्या पादुका आणून आपल्या मंदिरात स्थापन केल्या आहेत. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. श्री नांदेडकर सर यांचं आम्हाला खूप मार्गदर्शन असतं. आम्ही त्यांचेही खूप खूप आभारी आहेत.
आज या ठिकाणी नगर तालुका पोलीस ठाणे आवारामध्ये दत्त जयंती निमित्त दत्त मंदिरामध्ये महाप्रसादाचा आणि महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर, तसेच नगर ग्रामीणचे S D P O Shri Bhosale sir यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भंडाऱ्याचा आणि आरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळजवळ दोन ते अडीच हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व नगरवासियांना मी दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जय गुरुदेव दत्त. सालाबा सालाबादप्रमाणे आमचे मित्र गणेश सातकर हे दत्त मंदिराची गेल्या पस्तीस वर्षापासून सेवा करत आहेत. तर ते नेहमीप्रमाणे दरवर्षी भंडाऱ्याचे आयोजन करतात व इथं प्रचंड आज सुरुवातीला पन्नास लोकांपासून सुरू झालेला भंडारा आज पाच हजार लोकांपर्यंत हा भंडारा चालू झालेला आहे. त्यासाठी गणेश सातकर हे गेल्या दोन महिन्यापासून कार्यरत होते आणि त्यांनी अतिशय असा सुंदर कार्यक्रम इथं घडवून आणला. त्याच्यात आम्ही छोटासा एक काडीचा वाटा शे शेअर केला. तसेच इथं वेळोवेळी ते काही ना काही उपक्रम करत असतात. दत्तयाग असो वा वेगवेगळ्या पूजा असो, भक्तांसाठी ते मंदिर कायम उपलब्ध करून देतात. अशा त्यांचं एक धार्मिक योगदान भिंगारमध्ये खूप चांगलं आहे. असंच त्यांच्याकडून वर्षानुवर्ष देवाची देशाची सेवा घडो ही आम्ही दत्ताचरणी प्रार्थना करतो व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही प्रार्थना करतो.
जय श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंतीचा महाप्रसादाचा अत्युत्तम कार्यक्रम साजरा झाला. तरी सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.